नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी कशी करावी, ई पिक पाहणी या ॲपवरती पीक कशी नोंदवावी, तर बांधावर झाडे कशी नोंदवायची, फोटो अपलोड कसा करायचा, ई पिक पाहणी करण्याची शेवटची तारीख किती व मित्रांनो ई पिक पाहणी करताना वेगवेगळ्या अडचणी येतात, तो अडचणी कशा सॉल्व करायच्या याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरती ई पिक पाहणी हे DCS हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, हे ॲप डाउनलोड करण्यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट हे ॲप डाउनलोड करा. डाउनलोड झाल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपलं होम पेज येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला विभाग निवडायचा आहे. जसं आपण इथं छत्रपती संभाजीनगर हे विभाग निवडलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपला जिल्हा या ठिकाणी इथं निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली तालुका विचारेल, ते आपण तालुका निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर गाव विचारेल, तो आपल्याला इथं गाव निवडायचं आहे मित्रांनो. गाव निवडल्यानंतर मित्रांनो उजव्या साईडच्या या बाणावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण पहिल्या नावावरती किंवा मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट नंबर टाकून आपण या ठिकाणी शेतकरी कोणता आहे तो निवडू शकतो मित्रांनो. इथे आपल्याला पहिले नावावर क्लिक करा किंवा कोणत्याही ऑप्शनवर क्लिक करून, जसं मी इथे गट क्रमांक सिलेक्ट करतो मित्रांनो. त्यानंतर गट क्रमांक टाकून शोधा ह्या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली खातेदार निवडा हा ऑप्शन दाखवला जाईल, तिथे आपल्याला खालते टिक करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला जो खातेदार आहे तो आपण निवडायचा आहे मित्रांनो. म्हणजे त्या गट नंबरमध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची लिस्ट दाखवेल, त्यामध्ये आपलं नाव सिलेक्ट करायचं मित्रांनो. मित्रांनो या ॲपमध्ये जे परमिशन मागत आहे त्याला अलो करायचं मित्रांनो, जसे लोकेशन वगैरे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला असं होमपेज समोर येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पहिलं ऑप्शन आहे मित्रांनो, कायम पड किंवा चालू पड नोंदवा हे ऑप्शन आहे मित्रांनो. या ऑप्शनमध्ये फक्त आपल्याला म्हणजेच मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचं जमीन पडीक आहे किंवा चालू पड आहे अशा शेतकऱ्यांनी निवडायचं मित्रांनो. जसं या ठिकाणी ऑप्शन दाखवले आहे, खाजगी वन, राखीव वन, डोंगर पड, वाळवंट पड, असं ज्या ठिकाणी तुमची जो एक विहीर पड, दोन विहीर पड असं असेल तरच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला हे कायम पड वगैरे नोंदवायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं असं काही जमीन पड नाही त्यांनी इथे या पहिल्या ऑप्शनवरती काहीच करायचं नाही मित्रांनो. डायरेक्ट आपण पीक माहिती नोंदवा ह्या दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे वरती शेतकऱ्याचं नाव दाखवलं जाईल, तारीख दाखवली मित्रांनो आजची. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे, जो आपला खाते क्रमांक आहे तो निवडायचा आहे मित्रांनो. गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं जमिनीचं क्षेत्र किती आहे हे दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो खालती आपल्याला हंगाम विचारला जाईल. त्यानंतर आपण खरीप हंगाम निवडायचा आहे मित्रांनो.
यानंतर मित्रांनो पिकांचा वर्ग विचारेल. आपल्याला या ठिकाणी पिकांचा वर्ग निवडायचा आहे. जसं एक पीक असेल तर आपण एक पीक निवडू शकता. जर मिश्र पीक म्हणजे बहुपीक जर असेल तर मिश्र पीक हे ऑप्शन निवडायचं मित्रांनो. जसं इथं मी निर्भेळ पीक असं निवडलेलं आहे. तर यानंतर मित्रांनो निर्भेळ पिकाचा प्रकार विचारला आहे, फळबाग आहे किंवा पीक हे आहे मित्रांनो, पीक निवडलेलं आहे मी या ठिकाणी. तर पिकांची किंवा झाडांची नावे, जे पीक आहे त्या पिकाचे इथं नाव सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुढे ऑप्शन दाखवले आहेत की क्षेत्र, म्हणजे मित्रांनो हे पीक किती क्षेत्रात आहे असं दाखवलं आहे. इथं आपण 1 एकर असेल तर 0.40 असं टाकायचं मित्रांनो. जर आपलं क्षेत्र जर सर्व क्षेत्र एकच पीक आहे तर इथं पूर्ण क्षेत्र भरा ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ऑटोमॅटिक हे इथं सबमिट होईल मित्रांनो. त्यानंतर आपलं जलसिंचन जर असेल तर जलसिंचन निवडायचं मित्रांनो. जसं खाजगी कालवा, सरकारी कालवा, विहीर, तलाव, बंधारा किंवा अजलसिंचित जर कोरडवाहू असेल तर कोरडवाहू हे ऑप्शन निवडायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सिंचन पद्धत निवडायचं आहे. अजलसिंचित जर असेल तर मित्रांनो सिंचन पद्धत ब्लॉक होईल. जर आपल्याला जर विहीर वगैरे सिलेक्ट केला असेल तर सिंचन पद्धत आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाईल मित्रांनो. जसं ठिबक, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन असं अन्य प्रकारे सिंचन असं टाकायचं मित्रांनो. जर आपल्याकडे कोणतं सिंचन नसेल तर अन्य प्रकारे सिंचन हे निवडायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो लागवडीचा दिनांक काय आहे आपल्याला टाकायचा आहे. जो आपण पीक पेऱ्यावरती टाकला आहे मित्रांनो विमा भरते वेळेस तोच टाकायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो मी इथं कॅलेंडरवरती सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपण इथं दिनांक टाकू शकता मित्रांनो. जसं इथं पेरणीचा दिनांक टाकतो. त्यानंतर मित्रांनो खालती ऑप्शन दाखवलं आहे, पुढे जा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. थोडा वेळ आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला लोकेशन दाखवलं जाईल, म्हणजे आपण ज्या जमिनीचं आपण ई पीक पाहणी करत आहोत तो आपलं क्षेत्र किती दूर आहे हे या ठिकाणी दाखवत आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आपल्या शेतामध्ये जाऊनच ही ई पीक पाहणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ठीक आहे हे ऑप्शन निवडायचं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला 2 फोटो सिलेक्ट करण्यास विचारेल, तो आपल्याला 2 फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि टिक मार्क करून सबमिट करायचं आहे मित्रांनो. सबमिट केल्यानंतर आपल्याला आपण केलेली ई पीक पाहणीची आपल्याला दाखवले जाईल. जर आपण ई पीक पाहणी करते वेळी जर काही चुकी झाली तर मित्रांनो आपल्याला 48 तासाच्या आत ई पीक पाहणीवरती दुरुस्तीसुद्धा करू शकतो मित्रांनो. हे ऑप्शन इथं या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. 6 नंबरचं शेवटी गावचे खातेदाराची पीक पाहणी ह्या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या गावातील कोणकोणत्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे हे आपण पाहू शकता मित्रांनो. तर आपलं यामध्ये लिस्टमध्ये नाव आहे का हे पाहायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जर काही चुकी झाली असेल तर 48 तासात दुरुस्त किंवा नष्ट करण्यासाठी ही पर्याय दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो तिसऱ्या ऑप्शनवरती आपण बांधावरची झाडेसुद्धा नोंदवू शकता मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला इथं खाते क्रमांक, गट क्रमांक आणि बांधावरची झाड निवडायचे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला फोटो काढून राईट सिग्नलवरती क्लिक करून आपल्याला बांधावरती फोटो, झाडांची फोटोसुद्धा अपलोड करून बांधावरची झाडे नोंदवायला विचारत आहे मित्रांनो. आपण जर इच्छुक असाल तर बांधावरची झाडेसुद्धा नोंदवू शकता मित्रांनो. तर मित्रांनो ई पिक पाहणी करते वेळेस जर काही अडचणी आल्या तर नक्की कमेंटमध्ये विचारा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर